कन्हान पिपरी नगर परिषद नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजेंद्र शेंद्रे यांनी पदभार स्वीकारलाय. बहुमताने सत्ता दिल्याबद्दल नागरिकांचे मानले आभार. कन्हान पिपरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी राजेंद्र शेंद्रे यांनी गुरुवार दिनांक आठ जानेवारी रोजी उत्साहपूर्ण वातावरणात पदभार स्वीकारलाय. नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीत मोठ्या जनसमुदायाच्या साक्षीने पार पडलेल्या या पदग्रहण सोहळ्यात त्यांनी बहुमताने सत्ता दिल्याबद्दल शहरवासियांचे आभार मानले आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत यांच्यासह पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली कन्हान शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काम केलं जाईल असा ठाम विश्वास नगराध्यक्ष शेंद्रे यांनी व्यक्त केलाय. शहरासाठी जाहीरनाम्यात नमूद केलेल्या स्वच्छ पाणी पुरवठा योजना, साप्ताहिक गुजरी बाजारासाठी स्थायी जागेची योग्य व्यवस्था, बसस्थानक उभारणे, सुसज्ज स्मशानभूमी, सुलभ शौचालय निर्माण करणे आदी विकास कामांना प्राधान्य देण्यात येईल. पाच वर्षात कन्हान शहराचा कायापालट करून दाखवू असे त्यांनी सांगितलंय. या कामासाठी सर्व नागरिकांचे भक्कम सहकार्य लाभेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. मुख्याधिकारी दीपक घोडके यांनी नगराध्यक्ष राजेश शेंद्रे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. तसेच गोड पेढा भरवून पदग्रहणाची औपचारिक घोषणा केली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीलकंठ मस्के यांनी केलं आणि नगराध्यक्ष राजेंद्र शेंद्रे यांनी उपस्थित सर्व मान्यवर भाजप पदाधिकारी, नगरसेवक, पत्रकार व शहरवासियांचे मनःपूर्वक आभार मानले. बेधडक न्यूजसाठी कन्हान प्रतिनिधी.